नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगलीच रंगत चढली असून सांगोला विधानसभा मतदारसंघाची सध्या राज्यभरात चर्चा आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघात आजवर 16 वेळा विधानसभा निवडणूक पार पडली. त्यापैकी 13 वेळा धनगर समाजाचे तर 3 वेळा मराठा समाजाचे आमदार निवडून आले. त्यामुळे यंदा सांगोल्यात जात फॅक्टर प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. यंदा सांगोला विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून शहाजी बापू पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शेतकरी कामगार पक्षाकडून दिवंगत गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर 2019 मधील निवडणुकीत शहाजी बापू सोबत असलेले विधान परिषदेचे माजी सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दीपक साळुंखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन uddhavthackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश करत उमेदवारी मिळवली. त्यामुळे सांगोल्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. सांगोल्यात 1952 पासून झालेल्या पहिल्या निवडणुकीपासून ते आजवरच्या 2019च्या निवडणुकीपर्यंत या मतदारसंघाचं नेतृत्व कोणत्या समाजातील आमदारानं केलं पाहूयात. सांगोला विधानसभा मतदारसंघात मराठा समाजाचं मतदान 40% असल्यानं ते कायम निर्णायक ठरतं, तर उर्वरित 60% सर्वाधिक मतदान धनगर समाजाचं असून त्या पाठोपाठ लोणारी, दलित, मुस्लिम आणि लिंगायत जात समूहांचं मतदान आहे.
कायम मराठेतर मतदार गणपतराव देशमुख यांच्या पाठीशी उभे राहिल्यानं ते कायम या मतदारसंघातून विजयी झाले. काँग्रेसतर्फे 1952 व 1957 मध्ये धनगर समाजाचे मेडशिंगीचे केशवराव राऊत हे पहिले आमदार झाले. त्यांनी शिंपी समाजाचे रावसाहेब पतंगे यांचा पराभव केला. त्यानंतर 1962 मध्ये काँग्रेसकडून पुन्हा राऊत विरुद्ध धनगर समाजातून आलेले शेतकरी कामगार पक्षाचे नेते गणपतराव देशमुख यांच्यात सामना होऊन प्रथमच गणपतराव देशमुख हे विजयी झाले. त्यानंतर 1967 मध्ये देशमुख विरुद्ध काकासाहेब साळुंके यांच्यात लढत होऊन देशमुख विजयी झाले. 1972 मध्ये साळुंके यांच्याकडून देशमुख यांना पराभव पत्करावा लागला. 1974 मध्ये लागलेल्या पोटनिवडणुकीत देशमुख विरुद्ध लिंगायत समाजाचे राजाभाऊ झपके यांच्यात लढत होऊन देशमुखांनी विधानसभेत पुनरागमन केलं. त्यानंतर 1978, 1980 व 1985 आणि 1990 अशा सलग 4 निवडणुका गणपतराव देशमुख यांनी जिंकल्या. तर 1995 मध्ये मात्र काँग्रेसकडून निवडणूक लढवणारे शहाजी बापू पाटील केवळ 288 जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454, मुंबई 838439 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.